नमस्कार मित्रांनो, दिव्यांग जन आक्रोश मोर्चा संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. 4 ऑक्टोबर रोजी सिल्लोड या ठिकाणी मंत्री माननीय अब्दुल सत्तार साहेब यांच्या घरावर जन आक्रोश मोर्चाचे आंदोलन होणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भात महत्त्वाचे अपडेट काय आहे हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आपल्याला माहिती आहे की दिव्यांग व संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना 6000 रुपये पेन्शन वाढीसाठी सरकारकडे 13 प्रमुख मागण्या केल्या होत्या. तर मित्रांनो, मग प्रहार दिव्यांग क्रांती संस्था संघटनेच्या वतीने दिव्यांग, विधवा, वृद्ध, अनाथ यांच्या विविध मागण्यांसाठी मुंबई मंत्रालयावर राज्यातील हजारो दिव्यांगांचा आक्रोश मोर्चा हा 25 सप्टेंबर 2024 रोजी काढण्यात आलेला होता. मग या जन आक्रोश मोर्चाचे दिवसभर त्या ठिकाणी सर्वांनी आंदोलन केले. तसेच धो धो पावसात त्या ठिकाणी आमदार bachu kadu साहेब यांच्यासोबत सर्व दिव्यांग बांधव त्या ठिकाणी होते. मग त्या ठिकाणी सरकारने आश्वासनही दिले होते की 4 दिवसात निर्णय घेऊ, परंतु अजूनपर्यंत कोणताही निर्णय झालेला नाही. पेन्शन वाढीचा विषय झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेतला गेलेला नाही, त्यामुळे पुन्हा आंदोलन होणार आहे. त्याविषयी काय बातमी आहे त्या सविस्तरपणे बघूयात. तर मित्रांनो, राज्यातील हजारो दिव्यांग करणार मंत्री अब्दुल सत्तार यांच्या घरावर आंदोलन. मग बुधवार दिनांक 25 सप्टेंबर रोजी मुंबई मंत्रालयावर आकाशवाणी आमदार निवास या ठिकाणी प्रहार प्रमुख bachu kadu यांच्या नेतृत्वाखाली राज्यातील दिव्यांगांचे आंदोलन झाले होते. मग सकाळी 11 वाजता सुरू झालेले हे आंदोलन रात्री 9:30 वाजेपर्यंत तब्बल 5 तास धोधो पावसामध्ये सुद्धा सुरू होते. या आंदोलनाची दखल घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंत्री अब्दुल सत्तार यांना पुढाकार घेऊन दिव्यांगांना संजय गांधी निराधार अनुदान वाढवून देण्याचे आदेश दिले होते. मग शासनाच्या वतीने मंत्री अब्दुल सत्तार यांनी आंदोलनाच्या ठिकाणी जाऊन आमदार bachu kadu यांना व दिव्यांगांना भर पावसात आश्वासनही दिले होते की दिनांक 30 सप्टेंबर म्हणजे सोमवार रोजी होणाऱ्या कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीत दिव्यांगांचे मासिक मानधन वाढवण्यात येईल. तसेच इतर मागण्यांसंदर्भात मंत्रालयात बैठक घेऊन प्रश्न मार्गी लावले जातील. याचवेळी बच्चू भाऊंनी मंत्री अब्दुल सत्तार यांना इशारा दिला होता की आम्हाला खोटे आश्वासन दिल्यावर तुमच्या घरावर आंदोलन करू, परंतु झालेल्या कॅबिनेट मंत्रिमंडळात दिव्यांगांचे मानधन 1 रुपया देखील वाढवण्यात आलेले नाही. त्याचबरोबर दिव्यांगांच्या प्रश्नावर बैठक देखील बोलावण्यात आलेली नाही. त्यामुळे मंत्री अब्दुल सत्तार यांनी कोरडे आश्वासन दिल्यामुळे राज्यातील लाखो दिव्यांग नाराज झाले असून आमदार bachu kadu यांच्या नेतृत्वाखाली 4 ऑक्टोबर रोजी मंत्री अब्दुल सत्तार यांच्या सिल्लोड जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील घरावर हजारो दिव्यांग आंदोलन करणार असल्याचे प्रहार अपंग क्रांती आंदोलनाचे जिल्हाध्यक्ष शिवाजी गाडे यांनी जाहीर केले आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे या दिव्यांग जन आक्रोश मोर्चा 6000 रुपये मानधनवाढी संदर्भातील आंदोलनाची महत्त्वाची अपडेट होती. मित्रांनो, सरकारने नक्कीच दिव्यांग तसेच संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील वृद्ध, विधवा लाभार्थी यांचे मानधन हे वाढवणे गरजेचे आहे. खूप त्यांना आवश्यकता आहे. तरी सरकारने लवकरात लवकर मानधन वाढवून त्यांच्या या सर्व मागण्या पूर्ण कराव्यात आणि लवकरच या मागण्या पूर्ण होतील मित्रांनो. तरी आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. भेटूया पुढील अशाच महत्त्वाच्या अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.